दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये 18 जागांसाठी 70 उमेदवार रिंगणात आहेत. बुधवारी 16 एप्रिल रोजी शेवटच्या क्षणापर्यंत पळापळ पाहायला मिळाली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत बुधवारी अनेक नाट्यमय घडामोडी सोलापूरकरांनी अनुभवल्या. शासकीय विश्रामगृहामध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे हे तिघे जण ठाण मांडून बसले होते. तर विकासनगरमधील आपल्या कार्यालयामध्ये आमदार सुभाष देशमुख यांनीही स्वतंत्र पॅनल तयार करण्यासाठी इच्छुकांची मतं जाणून घेतली आणि शेवटी देशमुखांच्या पॅनलमध्ये सिद्धाराम म्हेत्रे यांचे समर्थक धनेश अचलारे यांना संधी मिळाली. तर आमदार कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय आघाडीमध्ये महाविकास आघाडीतील 9 जण रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये 18 जागांसाठी 70 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळं उमेदवारीसाठी झालेल्या या नाट्यमय घडामोडीमध्ये भाजपा विरुद्ध भाजपा असं चित्र सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. राजकारणामध्ये आजवर एकमेकांचे कट्टर शत्रू राहिलेले आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख हे बाजार समितीच्या निवडणुकीसाठी एकत्र आलेले पाहायला मिळाले. विशेष म्हणजे सुभाष देशमुख यांनी बुधवारी विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आणि भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही एकत्र आलो आहोत असं देशमुखांनी यावेळी स्पष्ट केलंय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या निवडणुकीमध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी काँग्रेस नेत्यांना सोबत घेऊन पॅनल तयार केलाय. कल्याण शेट्टी यांच्या भूमिकेला दोन देशमुखांचा विरोध आहे. अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर बुधवारी सायंकाळी 5 वाजता देशमुखांनी बेरजेच्या राजकारणाला सुरुवात केली. आमदार सुभाष देशमुख यांनी मोजक्या कार्यकर्त्यांसोबत विजय देशमुख यांचं घर गाठलं आणि तेथे चहापान केलं. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. दिलीप माने, सुरेश हसापुरे यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. या दरम्यान आमदार सुभाष देशमुख यांनी साठेंना सायंकाळी फोन केला आणि फोनवर बातचीत केली. यंदाच्या बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सुभाष देशमुखांच्या पॅनलमध्ये म्हेत्रे समर्थक पाहायला मिळाले, तर सचिन कल्याण शेट्टींच्या आघाडीमध्ये 9 विरोधक देखील सामील झाल्याचं चित्र आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.